नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnchi bedi या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आता मित्रांनो या शकुंतलाने आणि मधूने मिळून एक दुसरा प्लान केलेला असतो आणि बिचाऱ्या गोदा मावशीला आणि या सिंधूला या राजश्रीने घराबाहेर काढलेलं असतं. आता ही सिंधू व गोदा मावशी इकडे ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये येतात. आता त्याच वेळेस ही सिंधू ज्यावेळेस महादेवाच्या मंदिरामध्ये असते त्यावेळेस ही नीच शकुंतला तिथे येते आणि शकुंतला ह्या सिंधूला बोलते की बघ तुझ्यावर काय वेळ आली आहे, आता तुला स्वतःचे घर नाही आणि दार नाही, आता इथे महादेवाच्या मंदिरामध्येच तू कायमची राहा, असे पण ही शकुंतला या सिंधूला बोलते. आता सिंधू ही या शकुंतलाला बोलते की स्वतःच्या मुलाच्या बाबतीमध्ये सुद्धा खोटं वागायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, खोट्या मुलाची शपथसुद्धा घ्यायला थोडं काहीतरी वाटलं पाहिजे, असे पण सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यानंतर आता शकुंतला ही या सिंधूला बोलते की आता इथे सडत पड आणि इथेच राहा. त्यानंतर ही शकुंतला निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सिंधू खूप महादेवाच्या त्या मूर्तीसमोर रडू लागते आणि बोलते की देवा, अरे काय पाप केलं रे एवढं मी, तू मला एवढी शिक्षा देतो खूप मोठी. मला वाटत होतं माझी सावी माझ्या डोळ्यासमोर राहील आणि मी इथून पुढे माझ्या सावीबरोबर सुखाचे क्षण घालवेल, परंतु तसं काहीच घडलं नाही. आता तर वेगळंच काही होऊन बसलं आहे, असे ही सिंधू खूप रडतच या महादेवाच्या मंदिरामध्ये आता ही सिंधू खूप रडत असते. आता त्याच वेळेस मित्रांनो महादेवाला सुद्धा या सिंधूची कीव येते आणि एक वृद्ध माणूस साधू बाबाच्या वेशामध्ये येऊन या सिंधूजवळ येऊन बसतो आणि बोलतो की बाळा, असं रडायचं कधीच नसतं, लढायचं, रडायचं नाही तर लढायचं. सत्याला वाचा नेहमी फुटत असते, त्यामुळे असं कधीच खचून जायचं नाही. उठ, लढ, रडू नको, असे हा साधू बाबा या सिंधूला बोलतो. आता सिंधू या साधू बाबाकडेच बघत राहते. आता मित्रांनो ज्यावेळेस हा साधू बाबा या सिंधूला बोलतो की ज्यावेळेस पाठी सूर्याची किरणे हे दिवस उगण्यासाठी मदत करत असतात, त्यावेळेस फक्त देव हा सत्याला वाचा फोडण्यासाठी आपल्या भक्ताला मदत करत असतो. आणि तसंच तुला सांगतो, तू देवासमोर किती डोकं जरी फोडलं ना तरी देव फक्त तुला मदत करेल, परंतु हे सर्व तुलाच करावं लागेल, तुलाच हिंमत धरावी लागेल, दुर्गा अवतार धारण करावा लागेल, असे हा साधू बाबा या सिंधूला सांगतो. आता मित्रांनो सिंधू या महादेवाकडे बघते आणि हात जोडते आणि बोलते की महादेवा, चूक झाली माझी, इतके वेळ मी तुला सर्व काही दोष देत होते, परंतु खरोखर देवाचं सर्वांकडे लक्ष असतं. आज मला प्रत्यक्षरित्या तू दाखवून दिलं आहे महादेवा. आता सिंधू पुन्हा वळून बघते तर तो साधू बाबा गायब झालेला असतो. आता सिंधू बोलते की महादेवा, तू साधू बाबाच्या वेशामध्ये येऊन मला हे सर्व सत्य सांगितलं ना आणि माझी खात्री पटली. खरोखर महादेवा तू माझ्या पाठीशी आहे. आता इथून पुढे मी पण आता रडणार नाही तर लढणार आहे, असे पण आता सिंधू या महादेवाला बोलते. आणि आता दुर्गा अवतार धारण करून रत्नपारखी घरामध्ये दरवाजामध्येच येऊन ही सिंधू उभी राहते.
इकडे काकू, ऋतुजा, रेश्मा आणि मधू तर खूपच खुश असतात, कारण आता सिंधूला राजश्रीने घराबाहेर काढलं, आता पुन्हा ही सिंधू घरी येणार नाही असेही मधू खूप खुश होऊन या काकूला सांगते. काकू बोलते की खरोखर मधू, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खरोखर तू त्या सिंधूला घराबाहेर काढलं, मला तर खूप आनंद झाला. इथून पुढे ती ब्याद आता आपल्याला दिसणारच नाही असे पण आता ही काकू या मधूला बोलते. तेवढ्यामध्ये सिंधू सर्व काही बोलणं ऐकते आणि तेवढ्यामध्ये मधूचं लक्ष सिंधूकडे जाते. आता सिंधूला दरवाजामध्ये बघून मधूला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे काकू, ऋतुजा, रेश्मा, मधू पुन्हा या सिंधूकडे येतात आणि सिंधूला बोलतात की काय ग, त्याला एकदा घराबाहेर काढलं आहे ना, मग तू कशाला आलीस, असे काकू व मधू या सिंधूला बोलतात. आता सिंधू लगेच या काकूला बोलते की ए फडफड, तुझं तोंड बंद कर. अगं तुम्ही मला बाहेर काढलेलं फक्त लक्षात ठेवलं, परंतु ह्या घरच्या मुलाशी मी लग्न केल्यामुळे आता ह्या घरची सून झाली आहे, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही, माझ्या हक्काचं हे घर झालेलं आहे असे सिंधू या सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये मधू आणि काकू तर दोघी एकमेकींकडे बघतात. तेवढ्यामध्ये राघव तिथे येतो. आता मित्रांनो सिंधू ही राघवला बोलते की हे बघा, माझं तुमच्याशी लग्न झालेलं आहे, मला तुम्हाला काही सत्य गोष्टी सांगायच्या आहे असे पण आता सिंधू या राघवला बोलते. राघव बोलतो की ठीक आहे, काय सांगायचं आहे तू सांगू शकतेस. आता मित्रांनो या शकुंतलाने आणि ह्या मधूने सावीला किडनॅप कशा प्रकारे केलं होतं, आयुषने मला कशा प्रकारे मदत केली होती आणि माझ्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर आयुषला इथे आत्ताची आत्ता बोलावून घ्या आणि सर्व काही सत्य विचारा, तुम्हाला आयुष सर्व सत्य सांगेल असे पण सिंधू या राघवला बोलते. आणि त्याच क्षणी मित्रांनो राघव या आयुषला घरी बोलावून घेतो. त्यावेळेस आयुष धावत पळत इकडे घरी येतो, कारण आता ह्या शकुंतलाने या आयुषला सर्व काही खोटं सत्य सांगितलेलं असतं. ह्या आयुषला सांगितलेलं असतं की प्लीज आयुषराव तुम्ही मला सोडवा, मी सावीला सुखरूप या रत्नपारखींच्या घरामध्ये नेऊन पोच करते. आता आयुषला वाटतं की खरोखर आईसाहेब ह्या सावीला या सिंधूच्या ताब्यामध्ये पोच करायला गेल्या, आपल्याला राघव राघव मामाचा कॉल कसा आला असे आता हा आयुष या राघव मामाला विचारतो. त्यानंतर राघव बोलतो की आयुष तू आत्ताच्या आता इथे ये. त्यानंतर आता आयुष ठीक आहे ते बोलतो आणि लगेच इकडे धावत धावत पळत इकडे राघवच्या घरी येतो. त्याच वेळेस आता सिंधू सांगते की आयुष जे काही सत्य घडलं आहे ते यांना सर्व काही राघव मामाला सांगून टाक. आता आयुष या राघवला सर्व काही सत्य सांगतो. त्याच वेळेस आता सर्व सत्य ऐकताच राघवच्या पायाखालची जमीन सरकते. आता राघव लगेच या मधूसमोर जातो आणि बोलतो की मधू, माझा तुझ्यावर खूप विश्वास होता, वाटलं नव्हतं ग कधी तू एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील, माझ्या सावीबद्दल तरी तू असं वागशील असं कधीच वाटलं नव्हतं मला. इथून पुढे माझा तुझ्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाहीये आणि आता हे जे काही घडलं आहे ना ते खरंच गणपती बाप्पाच्याच कृपेने सर्व सत्य काही समोर आलं आहे असं पण राघव या सिंधूला सांगतो. आणि त्याच वेळेस आयुष बोलतो की हे बघा राघव मामा, मी तुमच्या पाया पडतो, परंतु सिंधू मामीला आणि सावीला तुम्ही अजिबात अंतर देऊ नका, कारण ह्या अगोदरसुद्धा सिंधू मामीने खूप काही सोसलं आहे.
हे सत्य ऐकताच राजश्री आणि इकडे ही काकू यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर पुढे आता शकुंतलाची आणि मधूची या जेलमध्ये रवानगी राघव करणार असतो, कारण यांना दोघींना सावीच्या किडनॅपच्या आरोपाखाली आता हा राघव या शकुंतला आणि मधूला आता अटक करणार असतात. आता ही शकुंतला तर या सिंधूसमोर खूप हात जोडू लागते, परंतु सावीची खूप काही वाईट अवस्था या शकुंतलामुळे झालेली असते. हे सर्व क्षण काही सिंधू विसरणार नसते. सिंधू लगेच या शकुंतलाला बोलते की अजिबात मी माफ करणार नाहीये, कारण माझ्या सावीची अवस्था मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही दोघीही जेलमध्ये सडत पडा असे पण ही सिंधू या मधू आणि या शकुंतलाला बोलते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.